नमस्कार, आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्रामध्ये तुमचे सर्वांचे एकदा पुन्हा एकदा मी स्वागत करतो. संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात यांच्या सभेनंतर या ठिकाणी शिवसेनेचे नेते तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची रविवारी म्हणजेच 24 तारखेला या ठिकाणी सभा पार पडणार आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी जोरदार अशी जल्लद तयारी या ठिकाणी आपल्याला दिसते. तुम्ही पाहू शकता, जोरदार या ठिकाणी तयारी सुरू आहे. कार्यकर्त्यांकडून जोरदार अशी तयारी या ठिकाणी सुरू असून उद्या 4 वाजता दुपारी या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी संगमनेरमध्ये त्यांची सभा पार पडणार आहेत. तुम्ही पाहू शकता, जाणता राजा मैदानावरती या ठिकाणी ही सभा पार पडणार असून या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून सभेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच संगमनेर विधानसभेचे आमदार अमोलभाऊ खताळ हे देखील उपस्थित राहणार आहे. तसेच विखे पाटील हे देखील उपस्थित राहणार आहेत. तुम्ही पाहू शकता, जल्लद तयारी या ठिकाणी सुरू असून संगमनेरमध्ये उद्याच्या सभेचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. आणि हो, उद्याच्या सभेचं लाईव्ह प्रक्षेपण आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र यावरती तुम्हाला पाहायला भेटेल. धन्यवाद.